हिंगोली जिल्ह्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून कर्जमाफीसाठी हिंगोली वाशिम राज्य महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे. सेनगाव तालुक्यातील ताकतोडा येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून कर्जमाफीसाठी उपोषण सुरू होतं, पण या उपोषणाची शासनाकडून दखल घेतली जात नव्हती. शेतकरी संघटनेकडून ताकतोडा येथे शेतकऱ्याने स्वतःची मोटरसायकल जाळून निषेध नोंदवला होता. आज हिंगोली वाशिम राज्य महामार्गावर शेतकरी संघटनेच्या वतीने टायर जाळून रास्ता रोको करण्यात आला होता. शेतकरी संघटनेचे हजारो कार्यकर्ते या रास्ता रोकोमध्ये सहभागी झाले होते. जर सेनगाव तालुक्यातील कर्जमाफी झाली नाही तर एकही बस सेनगाव तालुक्यात फिरू देणार नाही अशी भूमिका शेतकरी संघटनेच्या वतीने देण्यात आली आहे. Bharat Shinde, M C N news, Sengaon, Hingoli.
Shriram Kanthale, तालुका जिल्हा हिंगोली, राहणार कळमकुडा बुद्रुक येथील असून मी वाशिम एस टीमध्ये जात असताना रास्ता रोको शेतकऱ्यांसाठी केलेला आहे. तर मी सुद्धा एक शेतकरी असून माझ्यावर सुद्धा भरपूर कर्ज झाले आहे. तरी या शेतकऱ्यांमध्ये मी सुद्धा सहभागी झालो आहे. तरी सुद्धा शासनाने हे आवाज ऐकावा. सर्व शेतकऱ्यांसाठी डबल पेरणीची वेळ येत आहे. पावसाने सुद्धा दगा दिलेला आहे, पण या शेतक शे- शेतकऱ्यासाठी कोणीही सरकार तयार नाही असून सरकारने याची दखल घ्यावी व तात्काळ या आंदोलनाचा निर्णय लावावा, एवढी मी नम्र विनंती करतो.